नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी सकाळी सकाळी सुरुवात करते. घरातले कामं आवरायचे बाकी आहे, पण देवपूजा वगैरे सर्व आवरून झालेलं आहे, झाडू मारून झालेला आहे. आणि मी सकाळी उठल्या उठल्या मेन म्हणजे घरात झाडू वगैरे मारूनच देवपूजा करते. आणि आज मुलांना तर सुट्टी आहे. आज कार्तिकी पौर्णिमा पण आहे आणि गुरु नानक जयंती पण आहे. तर गुरु नानक जयंतीच्या आणि कार्तिकी पौर्णिमेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या परिवाराकडनं. तर मस्त आज इतकं प्रसन्न वाटतंय म्हणून मोबाईल हातात घेतला. घरात काही पूजा वगैरे राहिली का खूप भारी वाटतं. आणि माझं तुळशीचं लग्न बाकी आहे आमच्या तुळसाबाईचं, तर संध्याकाळी बघू, संध्याकाळी करायचा विचार चालू आहे माझावाला. आणि गुड्या राणी तर झोपलेली आहे माझी. गुड्या राणीची झोप काही होत नाही आहे आज. उठा उठा. आणि आज मुलांना सुट्टी आहे म्हटलं झोपू द्या तिला, तर ती झोपलेली आहे. कृष्णा करतोय आंघोळ आणि आमच्या साहेबांची चालू आहे झाडांची साफसफाई. तर मी तुम्हाला दाखवते साहेबांची काय साफसफाई चालू आहे. तर चल, मस्त पूजा झालेली आहे आणि पूजा करून झाली आणि आमचे साहेब पूर्ण लाल पाय घरात घेऊन गेले, तेवढे मला आवरावं लागेल. काय साफसफाई केली तुम्ही आज?
मी जेवण केलं.
<laughs> बघा, इथे त्यांनी थोडीशी खोदाई केली, म्हणजे पूर्ण माती खाली बसून गेलेली होती, त्यांनी पूर्ण कोरून वगैरे काढलं मस्त. आणि इकडे पण तसंच केलं त्यांनी. इकडे मी तुळसाबाईची पूर्ण साफसफाई करून घेतलेली आहे, खालची पण धुवायची मला. तर हे बघा, इथे ना पूर्ण आपल्या नागिनीचा वेल उगलेला होता, तर तो काढून टाकला आमच्या साहेबांनी. आणि हा मोठ्या पानांचा राहू दिला. ते होते तर छोटे पानं होते आणि हे आहेत तर मोठे पानं. सर्व आपलं सकाळपासून खूप धावपळ झाली माझी आणि व्हिडिओ टाकणार मी काय होती माझी धावपळ. तर घरातले सर्व कामं आवरून प्रसाद बनवून झालेला आहे आणि पूर्ण पूजेची तयारी करून ठेवलेली आहे. तर चला मी पूजेची तयारी कशी केलेली आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि ऊस घ्यायला गेले आमचे साहेब, वेळ पण होतोय, खूप धावपळ झाली म्हणजे. चल हे बघा, इथं पूर्ण तयारी काढून ठेवलेली आहे मी. तर इथं आपला पूजेचा ताट रेडी झालेला आहे. इकडे कळससुद्धा भरून ठेवलेला आहे आणि इकडे आपल्या साडी सर्वीच हे बघ.
सर्व तयारी करून ठेवलेली. इकडे माळा, इकडे प्रसाद करून झालेला आहे. आणि मेन म्हणजे काळ्या चण्यांचा प्रसाद लागू पडतो, त्याच्यासाठी मी चणे बनवले. तर चला, मी काय करते, माझी तयारी करून घेते आणि मग जाते मी. पहिले मी ना साडी नेसून येते आणि मग माझी तयारी करते. चला. तर माझी पूर्ण तयारी झालेली आहे. इकडे हळद भिजून झालेली आहे, इकडे अक्षदा करून झालेले आहे. हे बघा, मागे सरको ना बेटा, मागे सरक.
अरे कर क्या रही है?
हे बघा, इथं अक्षदा करून झाल्या माझ्या लाल पिवळ्या.
तो बदलाव भी आ गया ऊपर से। अरे यार थोड़ा झटका दिया डबल धमाके का।
आणि इकडे आपल्या बाळकृष्णाला हळद लागते, तर बघा मी हळद लावून घेते.
समझाइए, बहुत भारी हो जाएगा। कुछ भी कहिए, है मस्त मस्त काम ब्यूटीफुल दिख रही थी, बाय गॉड। होश में आओ डब्ल्यू सेठ, वरना तुम ड्यूटी पे खड़े रहोगे और वो तुम्हारा गिल्ली काट के दे देगी तुम्हारे हाथ में।
हळद लागली गेली आणि परत मी आता आंघोळ करून घेते.
बिल्कुल सही कह रहा है भोलानाथ।
चल,
मैं कर तो।
तर आपला नवरदेव जातोय आता वाजत गाजत.
भैया प्रणाम।
चलो, आणि दिवे लावायचे बाकी आहे, दिवे लावते मी आता. पहिले नवरदेवला घेऊन जाते आणि मग दिवे लावते.
तिथे तीन ठेवते, तीन ठेवते. तिथं पायरी वर.
तर पूजेची पूर्ण तयारी झालेली आहे माझीवाली. आणि कशी तयारी केलेली आहे तुम्ही तर बघितलीच. खूप धावपळ झाली लग्न मंडपाच्या घरी, खूप धावपळ होते. आणि कृष्णाने दिवे वगैरे लावून दिलेले आहे. चल. आणि तिकडे फॅन चालू आहे, त्याच्यामुळे खाली ठेवले, वरती काही लावले नाही. हा बा चला, आपण आता टाळी लावण्याची पूर्ण तयारी करून ठेवलेली. आणि एक फोटो काढते, एक फोटो काढून
नवरीकडे.
कमी कमी टाका. इकडे बाळकृष्ण तिकडून दाखवते. वाजव ना, वाजव, वाजव, वाजव. बस. आमचा बाळकृष्ण बघा कसा दिसतोय. बाजूला हो रे कृष्णा, इकडे शिव, इकडे फोटो काढ.
असं नवरदेव नवरी जोडे उभा कर.
हा ना, थांबा ना हो. तर लग्न तर लावलं गेलं, आता तुळशीची आरती करून घेते. तर चला आरती करून घेते. मस्त पूजा वगैरे करून झालेली आहे. आणि आमची जोडी कशी वाटते नवरदेव नवरीकडचे? मी तर बाबा नवरदेवकडची होती, तुम्ही नवरीकडचे होते का हो?
जाऊ देऊ.
झालं ना?
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. बाळ गोपाळ कृष्ण
महादेव. थोडी इकडे सरक ना बेटा, ते लाईट थोडासा दिसतोय. पूर्ण आडवं नको लावू.
पूजा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, नक्की नक्की सांगा, म्हणजे मला थोडं बरं वाटतं. तर मस्त पूजा करून झालेली आहे. इकडे बाळकृष्ण खाली बसलेले. स्वयंपाक करून घेते आता आणि बस भाकरच बनवते आता. दूध भाकर खाऊन घेऊ. काही चणे बी केलेले आणि पसारा बघा, एवढं सर्व आवरावं लागेल मला. मी.
हे बघ. दूध दही घेऊन जाते आणि जेवायला बसतो. सर्व किचन ओटा आवरून झालेला आहे माझा आणि भांडे बघा, एवढे भांडे घासले मी. हां, तर आता किचन ओटा आवरून झालेला आहे. तर मी घेतलाय तुळशीचा पत्ता आणि कापूर, तर आपल्याला जाळायचा आहे. आज कार्तिकी एकादशी आहे, त्याच्यामुळे करता.
अशी होती माझी आजची पूजा आणि आता 9:45 झालेले आहे. माझं जेवण बाकी आहे. सर्व घरातलं आवरून घेतलेलं आहे आणि मी बाहेरचं पण आवरून येते, कारण की ना बाहेर कुत्रे वगैरे येतात, त्याच्यामुळे मला सर्व काढूनच झोपावं लागेल. तर सर्व आवरून येते आणि मग जेवायला बसणार मी, कारण की बाहेर पण लक्ष ठेवायला कोणी नाही आहे आणि रोडावरती घर आहे, त्याच्यामुळं ते सर्व उचलून मला घरात आणावं लागेल. तर मी उचलून आणते सर्व आणि मग बोलते. चला, बाळकृष्ण मी हॉलमध्येच ठेवलेले आहे, कारण की उद्या मस्त बाळकृष्णाची आंघोळ वगैरे घालणार पंचामृतने आणि मग मी देवाऱ्यात ठेवणार. तर दाखवते मी तुम्हाला. मस्त बसले आपले बाळकृष्ण. इथला पसारा मी आत्ताच आवरून आणला घरात. हे बघा, हे आता उद्या आवरणार. तर मी करते आता जेवण, माझं जेवण बाकी आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, कारण की खूप थकून गेलेली मी दिवसभर. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.